माता रामो मत्पिता रामचंद्रः, स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः. दोन हजार चोवीसला त्या राम मंदिराचं निर्माण होत आहे अयोध्येमध्ये. म्हणजे पाचशे वर्षाच्या संघर्षाला एक अंतिम मधुर फळ येत आहे. हा आनंद आपण सगळ्या भारतवासियांनी नको का साजरा करायला? आणि यासाठी म्हणून आपण दहा जानेवारी ते चौदा जानेवारी रत्नागिरीमध्ये ही रामकथा महोत्सव साजरा करणार आहोत. याच्यात रामकथा तर आहेच, पण त्याचबरोबर ह्या राम मंदिराचा जो संघर्ष झाला त्याच्यासुद्धा काही क्षणांचं आपण स्मरण करणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्या अत्यंत आवडत्या गीत रामायणाचाही आनंद घेणार आहोत. तेव्हा रामकथेचा संघर्ष, त्याचबरोबरीनं राम मंदिराचा संघर्ष आणि त्याचबरोबर गीत रामायणाचा आनंद, अशा त्रिवेणी संगमाचा आनंद घेण्यासाठी आपण सगळेजण भेटूया रत्नागिरीला दहा जानेवारी ते चौदा जानेवारी रोज सायंकाळी सहा ते दहा या काळामध्ये रामकथेमध्ये. जय श्रीराम.